नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपण आता एक अ, अशी अपडेट देणार आहे की आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूरबद्दल असेल किंवा विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या तेजाबद्दलचे अपडेट असेल किंवा असे अनेक नंदी त्यांच्याबद्दलचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर काल एका मैदानात पळाला. ते मैदान म्हणजे नाशिकचं मैदान. त्या नाशिकच्या मैदानामध्ये आपला लाडका बकासूर पळाला, गटपास झाला होता. सेमीला थोडं पब्लिकमुळं घोटाळा झाला. त्या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित झालेले. लखन असेल, लखन सम्राटने एक नंबर केला पळून. तर मित्रांनो, आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर कोणत्या मैदानात पळणार आता. तर या महिन्यात अनेक मोठमोठी मैदान पडलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने उद्या एक मैदान आहे भव्यदिव्य असं, म्हणजेच अठ्ठावीस तारखेला. ते मैदान म्हणजे नागनाथ महाराज यात्रेनिमित्त मैदान आहे. तर हे ओपनचं मैदान असून या मैदानात पण बक्षीस स्वरूप अतिशय सुंदर असं आहे. आणि जिथं जिथं मोठं मैदान असतं, मोठ्या रकमेचं असतं, पहिली गोष्ट बैल पै बैल पैशासाठी पळत नाही, बैल नावासाठी पळतो. त्यामुळं जिथं पण मोठं ब बक्षीस असेल तिथं बैल शंभर टक्के पळतच असतो. मोठं मैदान असतं, मानाचं मैदान असतं, तिथं शंभर टक्के आपला बकासूर पळत असतो. तर या टेंभुर्णी मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर शंभर टक्के पळणार आहे. या मैदानात कुर्ड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस तारखेला एक भव्य दिव्य असं मैदान आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर तर शंभर टक्के आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. या बक्षीसवर पण असे आहे, प्रथम क्रमांक एक लाख पंचावन्न आहे, द्वितीय एक लाख पंचवीस हजार आहे, तृतीय पंच्याण्णव पाचशे पंचावन्न आहे, चतुर्थ पासष्ट पाचशे पंचावन्न, पंचम पस्तीस पाचशे पंचावन्न, सहावं पंचवीस पंच पंचावन्न आणि सातवं पंधरा पाचशे पंचावन्न असे हे मैदानाचे बक्षीस स्वरूप आहेत. आणि याच मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुधकर अजय शेठ कलेढोण बुध यांचा तेज आता खूप दिवस झाला मैदानात नाही. मागील आदतच्या मैदानामध्ये एक नंबर केला आणि आता जेवढे पण त्याचे तेजा फॅन असतील, विठ्ठल नाना फॅन असतील, त्यांना पण आतुरता लागली आहे की तेजा पण कोणत्या मैदानात पळणार. काही लोक काही जण म्हणली एक तारखेला पळणार. तर मित्रांनो, नक्की कोणत्या मैदानात तेजा पळेल? तर तेजा देखील आता ओपनच्याच मैदानात पळणार आहे आगामी. ते ओपनचं मैदान म्हणजे अठ्ठावीस तारखेचं हेच मैदान, कुर्ड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी तेजा आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो.
त्याचबरोबर मित्रांनो लखन लखन पळणार का? तर लखन देखील मित्रांनो या अठ्ठावीस तारखेच्या मैदानामध्ये शंभर टक्के आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी लखन देखील आपल्याला पळताना पाहायला मिळेल या मैदानात. सर्वच नंदी या मैदानात पळताना पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण थोडक्यात या मैदानात पैरे काय असू शकतात याची देखील अपडेट आपण देऊया. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार लखन आणि शेवाळामाचा पाखऱ्या ही जोडी आपल्याला या कुर्ड मैदानात आपल्याला पाहायला मिळू शकते, कारण ही जोडी पण आधी पळालेली आहे, चांगलं स्पीड लागतं, ही नियोजन होऊ शकतं. त्याचबरोबर मित्रांनो, संभाजीनगर करायची जोड म्हणजे राजा सम्राट ही देखील जोड आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतं तिथं. असे अनेक नंदी आहेत. पिस्टन असेल, कॉकटेल असेल, कॉकटेल बादळ ही जोडी पळू शकते. अशा अनेक रती मारती या मैदानात पाळणार आहेत. आणि आपला लाडका दशम हिंद केसरी बकासुर पळणार आहे. आणि बकासुर माझ्या माहितीनुसार चिके आणि बकासुर ही जोडी आपल्याला या कुर्ड मैदानात पळताना पाहायला मिळू शकते. आणि कारण की एक तारखेला मोठं मैदान आहे आणि या मैदानासाठी दोन वाघ एकत्र येणार आहेत, ते तुम्हाला माहीतच असेल, घोटचा सर्जा आणि बकासुर. त्यामुळं ही रंगीत तालीम म्हणून बकासुर अठ्ठावीस तारखेचं मैदान खेळणार आहे आणि नंतर एक तारखेला डायरेक्ट बकासुर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळं आपल्याला बकासुरला उद्याच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.